चंद्रपूर येथे पत्रकार राजेंद्र ससाणे व मनोज सनानसे महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. महाराष्ट्र रत्न पुरस्काराचा व सन्मानपत्र वितरण सोहळा दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी दुपारी चंद्रपूर CDCC बँकचे सभागृह, वरोरा नाका, नागपूर रोड, चंद्रपूर, महाराष्ट्र येथे नुकताच संपन्न झाला. दर्पण पत्रकार आणि संपादक फाउंडेशन, रेल यात्री एकता मजूर संघ, विश्व human right and information right असोसिएशनचे वतीने महाराष्ट्र रत्न पुरस्कार व सन्मानपत्र वितरण सोहळ्याचे आयोजन राष्ट्रीय मानव अधिकार संघटना आणि इन्फॉर्मेशन राईट संघटना, दर्पण पत्रकार आणि संपादक फाउंडेशन, रेल यात्री एकता मजूर संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी बुलढाणा जिल्ह्यातील पत्रकार राजेंद्र ससाणे व मनोज सनानसे यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्रातील पत्रकार, सांस्कृतिक, कला, साहित्यिक, चेतना, शिक्षा, आरोग्य, एकता, देशभक्ती विचारधारा, क्रीडा, समाजसेवक आणि राष्ट्रभावाचे माध्यमातून समाजाप्रती प्रशंसनीय कार्य व उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांची दखल घेऊन भविष्यात उज्ज्वल भविष्याकरिता यापुढेही आपल्याकडून भविष्यात असेच महान कार्य करण्याची अपेक्षा करत सन्मानपूर्वक महाराष्ट्र रत्न पुरस्कार सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माहिती अधिकार पोलीस मित्र व पत्रकार संरक्षण सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री तुळशीराम जांभुळकर हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन रत्नाताई दिक्कर यांनी केले. यावेळी राष्ट्रीय मानव अधिकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र पाठक, दर्पण पत्रकार संपादक फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील पांडे, रेलयात्री एकता मजूर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष नंदलाल पांडे व महाराष्ट्रातील पत्रकार, क्रीडा, सांस्कृतिक, कला, साहित्यिक, चेतना, शिक्षा, आरोग्य, एकता, समाजसेवक, पोलीस, आरोग्य, देशभक्ती विचारधारावर कार्य करीत असणारे यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.